सध्या वर्षातील शेवटचा महिना सुरू आहे. हा महिना संपताच आता 2025 हे नवे वर्ष चालू होणार आहे. त्यामुळे या महिन्यात तुम्हाला अनेक बरेच कामे लवकरात लवकर करून घ्यावी लागणार आहेत. मात्र तुम्ही ते महत्त्वाचे काम न केल्यास तुमच्या खिशाला चांगली झळ बसण्याची शक्यता आहे. मात्र आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही कामे नेमकी कोणकोणती आहेत, तसेच ही कामे करण्याची शेवटची तारीख काय आहे, तर या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही 2023 ते 24 या आर्थिक वर्षाचा ITR अद्यापही दाखल केलेला नसेल तर तो भरण्यासाठी तुमच्याकडे 31 december ही शेवटची संधी आहे. याशिवाय तुम्हाला 15 डिसेंबरपर्यंत ॲडव्हान्स टॅक्स देखील भरता येणार आहे. तसेच नियमानुसार 15 मार्चपर्यंत 100% ॲडव्हान्स कर देणे गरजेचे असते. मात्र 15 डिसेंबरपर्यंत 75% तर 15 मार्चपर्यंत 100% ॲडव्हान्स टॅक्स भरण्याची मुदत दिलेली असते. यामुळे तुम्ही देखील अद्याप हे महत्त्वाचं काम केलं नसेल तर december महिना संपायच्या आधी करून घ्या. याशिवाय दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरील नाव, पत्ता, जन्मतारीख यासह इतर माहिती बदलायची असेल तर ती 14 डिसेंबरपर्यंत मोफत बदलता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला माय आधार पोर्टलवर जाऊन हे बदल करता येणार आहेत. तसेच जर 14 december नंतर तुम्हाला आधार सेंटरवर जाऊन हे बदल करावे लागणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे 14 december नंतर तुम्हाला हे बदल करण्यासाठी पैसे देखील मोजावे लागणार आहे. तसेच तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे IDBI bank उत्सव FD अंतर्गत 300, 375, 444 आणि 700 दिवसात पूर्ण होणाऱ्या FDवर चांगले रिटर्न्स देत आहेत. त्याशिवाय पंजाब अँड सिंध बँकही वेगवेगळ्या काळात मॅच्युअर होणाऱ्या FDवर चांगले रिटर्न्स देत आहे. या सर्व योजनांत गुंतवणूक करण्याची शेवटची तारीख 31 december आहे. त्यामुळे तुम्ही देखील या FDमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर 31 डिसेंबरपर्यंत करणे गरजेचे आहे. याशिवाय चौथं महत्त्वाचं काम म्हणजे ॲक्सिस बँक आपल्या क्रेडिट कार्डच्या नियम आणि अटींमध्ये येत्या 20 डिसेंबरपासून बदल करणार आहे. यासोबतच एअरटेल ॲक्सिस बँक क्रेडिट कार्डच्या व्याजात देखील 3.6 टक्क्यांवरून 3.75% प्रति महिना असा बदल होणार आहे. त्यामुळे या सर्व तारखा लक्षात ठेवूनच तुम्ही या महिन्याचे नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसे न केल्यास तुम्हाला आर्थिक भुर्दंडाला देखील सामोरे जावे लागू शकते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.